तर हे बघा गाईज, किचनचं काय झालंय एवढं, म्हणजे तीन खिडक्या आहेत त्या, तरी पण फोडणीचं नाही जादा समजा चुकून तेल झालेलं असते पातेल्यात आपल्या, तर त्यात आपण काय टाकलं ना ते तेल इतकं वर उडतं ना, तर हे बघा हे किती वर उडलंय आणि हे असं बसलंय जाऊन पट्टीवर, लाईटच्या त्या काय म्हणे होल्डरवर.
होल्डरवर
तर आम्ही मेन स्विच बंद करून मग हे चालू केले पुसायचं. तर आता साबणाच्या कपड्यानं पुसून गेल्यानंतर वाळल्या कपड्यानं पुसून घ्यायचं. तर एवढी काळजी आपण स्वतःची आणि सगळ्यांची घेतली पाहिजे की मेन स्विच बंद करून मग ही असली लाईटची कामं करायची.
खास करून वल्ला असेल.
हां, आणि वल्ला कपडा जर घ्यायचा असला तरी वल्ला असो वाळला असो, लाईटचं काम करायचं असलं तर आपण काळजी घ्यायचीच घ्यायची. काय आपण काळजी घेतली तर आपण घराची काळजी घेऊ. त्यामुळे मेन स्विच बंद करायचं आणि मग असली कामं पुसायची करायचं.
हे बघा फरक बघा.
हां, किती का लाल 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 झालतंय. त्यामुळं म्हणलं रे आता हातच्या होऊन जाईल, मग खालचं पुसलं की मग नको वाटते ना हे सगळं चकाचक केलं.
भिजवून साबण लावून भिजवून.
हां, तर अशी सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे. म्हणजे आपलं घर जर स्वच्छ करायचं असलं ना तर आपण पहिला आपल्या घरातल्या माणसांची काळजी केली पाहिजे. तर मेन स्विच बंद करून करायचं काम कधी पण काय केलं तर. तर सगळं घर स्वच्छ करायचं चालू आहे. हे बघा इकडं आणि इकडं माझं, अतुलचं, अनन्याचं आणि हां ही ही ठीक आहे, ती धुवून आणजा आपलं खळाखळा नळावर. आणि हां ग्रिल ग्रिल हां आम्ही काय केले तुम्हाला सांगतो. आम्ही खालच्या खाली सगळीजण मोठीजण मिळून साफसफाई चालली. आणि विहानचं कसं असतंय, विहान आम्हाला काय करू देत नाही. ही धर, ती वड, ही पाड, ही फोड, त्याचं असं चालू असतंय म्हणून त्याला <laughs> आणि सियाला इथं आम्ही चांगली सवय लावायसाठी थोडं थोडं हेल्पची सवय लावायला लागलो. म्हणजे कसं तिला पण लहानपणापासून वळण लागावं. उद्या गेलं कुठं नांदायला दुसऱ्याच्या घरी तर तिला सगळं आलं पाहिजे. हां, शाळा शाळा शिकवून नुसतं नाही, घरातलं पण सगळं आलं पाहिजे. हां, आहे का नाही मुला? हां, तर मुलं आमचं म्हणतं आहे की आम्ही मी स्वयंपाक पण शिकणार आहे आई तुझ्या संग, असं म्हणत असते. आणि शेतात मी करणार आहे, तिचं असं चालू असते. तर विहानला वर टेरेसवर पाठवलं आहे मन्नू संग. त्याला म्हणलं तू घेऊन जा आणि तिचं काम नंतर आहे, आमचं सगळं झाल्यानंतर. हां आले. मग तिचं काम कसं आहे नंतर आम्ही म्हणलं चार वाजता तू सगळे दरवाजा, खिडक्या, चौकटी तू पुसून काढ. आता आम्ही आता आमचे मेन मेन मोठे मोठे कामं करतो की पण ही सफेदला टाईल्स लावल्यात, मी मुद्दाम लावलेल्या, म्हणजे कसं खरबरीत असलं ना भिंत तर पाली फिरत्या त्या लय किचनमध्ये.
हे बघ फरक बघ, इथं आणि इथं फरक किती काळा आहे बघ.
हां होयच की मग काळ. हां, मग आता पुसल्यानंतर आणि एकदा बघ चल टाईल्स कशी दिसणार आहे. तर पा जे खरबरीत जी आपली भिंत असते ना तर ह्यावर पाणीला चालायला सोपं पडतं, टाईल्सवर त्यांना येता चालायला येत नाही. त्यामुळे ही टाईल्स असा कि किचनमध्ये एवढा भाग ना मी टाईल्सचा लावून घेतला आहे. आता सगळं चकाचक झालं बघा. हे बघा सगळं आता ही खिडकी तेवढे आता अतुल करायला लागलाय. आपल्या बेडरूमची, किचनची, बेडरूमची राहिल्या ना अतुल, तेवढीच राहिल्या काय? हा, ते काय आता अजय करतोय, उद्या सकाळी केलं चालते. आता सगळं चकाचक झालेलं आहे. आणि बघा खिडक्या पण सगळ्या स्वच्छ झाल्या आणि घर पण चकाचक झालं आणि किचन तर तुम्ही बघितलंच, ऑल क्लिअर झालं. हे बघा तर अलमाऱ्या पण मी पुसून घेतल्या सगळ्या. इकडं अन अनन्यानं पुसलं, ही वरचा कप्पा मी पुसला. आणि इकडचं पण देवाऱ्यातलं मिक्सर, सिलेंडर, हे सगळ्या हे जे साईडचं सगळं होतं ना, हे सगळं घाण झालेलं सगळं ओके केलं आम्ही आणि अतुलनं. आणि अनन्या आता पुसायला लागल्या. आणि ही अलमारी तेवढी ही आणि जे वरच्या ती दोन कप्प राहिलेत ना ते तेवढे निवांत करायचं. आता आज काय लई जमल्यामुळं आज काही करणार नाही, आता आता सगळं एंड करणार आहे आता इथं. आणि आता सगळेजण आंघोळ करून आले की नाही तुला जे, मग त्यांना जेवायला द्यायचं, झालं काम. तर चला आता साफसफाई तर झाली. चिंचणी मायकाचं आपलं यात्रा आहे ना, चिंचणी मायकाची यात्रा असल्यावर आपलं महावीच्या महिन्यात सगळेच स्वच्छ करतात घरं हे. आणि त्यानंतर आता गुढीपाडव्याला पण असतेच स्वच्छता करायचं. आणि दिवाळी झाल्या झाल्या मार्गशीर्ष महिन्यात असते आणि मार्गशीर्ष महिन्याच्या आधी दसऱ्याला असते. तर असं वर्षातनं आपलं पाच सहा वेळा तर घर स्वच्छता करायचं होते. दोन तीन महिन्यातनं एकदा, दोन तीन महिन्यात सगळं घर टेरिसच्या आता वरचा जे कपडा राहिलेला आहे ती पण मी उद्या सकाळी पाणी चालू झाल्यानंतर टेरिस सगळं स्वच्छ धुवून घेणार आहे. आणि चिंचणी मायाकाची जत्रा असल्यामुळं आम्ही सगळं स्वच्छता आले, स्वच्छता काढली आणि स्वच्छता झाली पण सगळ्यांची, सगळ्यांनी मिळून केलं नाही. आता आम्ही लागलो होतो किती असं तुम्हाला सांगते, सकाळी दहाला लागलो तर अतुल आपण आहे का नाही, पप्पांना शाबू दिला करून आणि सगळ्यांनी नाश्ता केला, फुल नाश्ता केला. आणि मग सगळेजण जे लागले आता सव्वा दोन वाजल्या, आता पोरं आंघोळ करतात आणि मग सगळ्यांना जेवायला वाढायचं, सगळे आराम करणार. चला आता. आणि आमच्यात एक मेन माणूस आम्ही हे करून ठेवला आहे, एका कडाला घेऊन त्या विहानला आम्ही एक माणूस लावला आहे, फक्त घेऊन बस म्हणलं तिकडं, मग आम्हाला शांतपणे करायचं आहे. कसं होतं आहे, कामानं माणूस दमत नाही, पण पोरांना वडण्यात पोरांना वरडण्यात जेवढी एनर्जी जाते ना तेवढी कामानं काही वाटत नाही एनर्जी गेली तर. म्हणून म्हणलं तू ते मुलाला घेऊन तिकडं बस, तुझं कामाला तर चार पाच वाजता ये, तोपर्यंत आम्हाला सगळं मोठे मोठे कामं करून घेऊ दे. तर चला आता ठेवूया, निवांत आता आराम करतो. आता तीन वाजल्या, आमचं सगळं साफसफाई झाली. आणि बघा हे दोघांना आत्ता वाढलं तीन वाजताच. आणि आता ती दोघं आहे त्या लातूर अजय, मग त्या दोघांना वाढील. आणि सिया मामाची मम्मा पण जेवायचं चालू आहे तिचं पण, आणि मग आम्ही दोघी पण जेवणार आहे. तर चला आता चला आता आम्ही आता जातो, जेवतो आणि आराम करतो. तर ही सगळी बघा आत्ता तीन वाजल्या आणि सगळ्यांनी केलं म्हणून तीन वाजल्या, हां दहा वाजता लागल्यावर.
आणि गाईज
तुझं संध्याकाळ काय व्हायचं की तुझी खिडक्या दरवाजा सगळं पुसून चकाचक करायचं आहे.
आणि गाईज धुल्ला उडले
आणि दुकानचा आवर लागायचा आहे अतुल अजयला रात्री.
आणि धुल्ला उडले केसात म्हणून हे लावले.
हां तर दीदीचं काम आहे दुकानमध्ये पण एवढा कचरा झालाय ना, ते पण सगळं आवरायचं आहे, तेव्हा ती रात्री लागणार आहे इकडचं सगळं झाल्यानंतर.
गाईज गाईज धुल्ला बसलं होतं पण सगळं डोकं धुतलं.
हां.